मुंबईतल्या अरबी समुद्रात आज हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनाच्या प्रमुख आंदोलन ज्यांच्या विरोधात होतं ते होते Ajit Pawar. अजित पवारांवर ओबीसी समाजाचा काय आक्षेप आहे, तर ओबीसी समाजासाठी निधी देताना Ajit Pawar हात आखडता घेतात असा या आंदोलकांचा आरोप आहे. मंगेश ससाणे आणि Laxman Hake यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झालं. आंदोलकांची मागणी काय होती आणि त्यावर काय राजकीय राजकीय प्रतिक्रिया उमटल्या आपण पाहूयात एका स्पेशल रिपोर्टमध्ये.
उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो. समुद्रात उतरून ओबीसींचा एल्गार, हाकेंचं आंदोलन, निशाण्यावर Ajit Pawar.
हेच अजितदादा पवार महाजातीयवादी माणूस. परत तुम्ही आम्हाला म्हणता आमची जीभ घसरली.
मुंबईतल्या गिरगाव चौपाटीवरच्या समुद्रात ओबीसी आंदोलकांनी अचानक आंदोलन सुरू केलं. समुद्राला भरती असताना आणि मोठमोठ्या लाटा उसळत असताना ओबीसी आंदोलक समुद्रात पार आत शिरले आणि घोषणा देऊ लागले. महाज्योती अंतर्गत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलनाचे फलक घेऊन समुद्रात धाव घेतली. उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो अशा घोषणांनी चौपाटी दणाणून सोडली. समुद्रातलं हे ओबीसी आंदोलन आवरता आवरता पोलिसांची मोठी दमछाक झाली. ओबीसी नेते Laxman Hake या आंदोलनाचं नेतृत्व करत होते. पोलीस एकेका आंदोलकाला हात धरून बाहेर काढू लागले. ओबीसींसाठीच्या महाज्योती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना निधी मिळत नाही अशी आंदोलकांची तक्रार आहे. ओबीसी आंदोलकांच्या निशाण्यावर होते Ajit Pawar. Ajit Pawar सारथी आणि महाज्योतीमध्ये भेदभाव करत असल्याचा घणाघात ओबीसी आंदोलकांनी केला. गेल्या तीन वर्षांपासून महाज्योती अंतर्गत विद्यार्थ्यांना फेलोशिप मिळाली नाही. अनेक विद्यार्थी पीएचडी करतायत, त्यांचं शिक्षण फेलोशिप न मिळाल्यानं रखडलंय. विद्यार्थ्यांच्या या तीन वर्षांच्या लढ्याची दखल सरकार घेत नाहीये. सारथी आणि महाज्योतीमध्ये भेदभाव का केला जातो? ओबीसी विद्यार्थ्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे का, असे आंदोलक विद्यार्थ्यांचे सवाल आणि तक्रारी होत्या.
अजितदादा पवारावर आम्ही टीका करण्याचं कारण असं की अजितदादा पवार या अर्थमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी सारथीचं दायित्व स्वतःकडे घेतलं, पण महाज्योतीला मात्र वाऱ्यावर सोडलं. ते बहुजन कल्याण खात्याच्या अंतर्गत, बाकी सगळी खाती बहुजन कल्याण खात्याच्या अंतर्गत, पण सारथीचं स्वजातीचं स्वजातीची संस्था, मग अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असो किंवा सारथी असो, तिकडं मात्र हजारो कोटीचा निधी हेच अजितदादा पवार महाजातीयवादी माणूस. परत तुम्ही आम्हाला म्हणता आमची जीभ घसरली. आम्ही वेळोवेळी सनदशीर मार्गानं आमची भूमिका मांडत असताना आमचे पीएचडीच्या ज्या मुली आहेत, जे स्टुडंट आहेत, पुण्यापासून मुंबईपर्यंत चालत आले, तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना किंवा महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना, अजितदादा पवारांना या गोष्टी अजूनही कळलेल्या नाहीत. काल परवा अजितदादा पवार सारथीची बिल्डिंग बघायला पुण्यामध्ये गेले, त्या बिल्डिंग समोर थोडंसं पाणी साचलं तर हाच अजितदादा पवार त्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना झापतो. पण आमच्या महाज्योतीच्या संस्थेला एक हजार स्क्वेअर फुटाचं एक कार्यालय सुद्धा देऊ शकत नाही. म्हणून आम्ही आज समुद्रामध्ये उड्या घेतल्या होत्या.
पलीकडं विधानसभेमध्ये बसलेले सगळे जे नेते आहेत त्यांनी दखल घेतली नाही आणि आम्हाला निधी दिला नाही तर आम्ही ह्या समुद्रामध्ये जलसमाधी घेणार आहे.
सर नक्कीच, पण ओबीसी नेते देखील आहेत, गोपीचंद पडळकर सारखे काही नेते आहेत, ते देखील कायमच त्यांचं हे करत असतात, गुणगान गात असतात किंवा ते म्हणतात की आम्ही ओबीसीसाठी केलेलं आहे. तुम्ही त्यांच्या संदर्भात देखील इथे बोर्ड लावलेत, काय सांगाल?
नाही, नक्कीच ओबीसी नेते बोटावर मोजणे इतके, म्हणजे भुजबळ साहेब असतील, गोपीचंद पडळकर असतील, हे सोडले तर कोणीही तोंडातनं ब्र शब्द काढत नाहीये. फालतू विषयावर ते अधिवेशन लोटलं जातंय. यांनी त्याच्यावर अलिगेशन करायचे, त्यांनी याच्यावर करायचे, पण आमच्या ओबीसीचं भवितव्य हे अंधारात लोटलं जाते. त्या लाडक्या बहिणीसाठी परत पंचवीसशे कोटी दिलेत, पण आमच्या विद्यार्थ्यांचा स्टायपेंड फेलोशिप देण्यासाठी तुम्हाला पैसे नाहीयेत. त्यामुळे हा एवढा मोठा जो अन्याय होतोय, आम्ही सर्वांना इशारा देतो, नाहीतर हे सगळे विद्यार्थी आणि आम्ही जलसमाधी घेणार आहेत.
सारथी ही मराठा समाजातल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी स्थापन करण्यात आलेली संस्था आहे, तर महाज्योती ही ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मदत करते. सारथीचं पुण्यात मुख्यालय आणि त्यासाठी एक्केचाळीस गुंठे जागा आणि सत्याऐंशी कोटींचा निधी देण्यात आलाय. सारथीच्या कोल्हापूर कार्यालयासाठी एक पूर्णांक पंच्याऐंशी हेक्टर जागा आणि एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी, नाशिकच्या कार्यालयासाठी एक पूर्णांक दहा हेक्टर जागा आणि एकशे साठ कोटींचा निधी, संभाजीनगरमधल्या कार्यालयासाठी एक पूर्णांक चोवीस हेक्टर जागा तर एकशे चाळीस कोटींचा निधी, लातूर, खारघर, नागपूर आणि अमरावती कार्यालयासाठी मिळून सहाशे अठरा कोटींचा निधी देण्यात आला. म्हणजेच सारथीसाठी एकूण सव्वीस एकर जागा देण्यात आली. या जागांची एकूण किंमत दोन हजार कोटी एवढी आहे, तर एकूण तेराशे साठ कोटींचा निधी देण्यात आला. दुसरीकडे पुण्यात ओबीसींच्या महाज्योतीसाठी आठ एकर जागा मागितली होती, मात्र ही जागा देण्यास नकार देण्यात आलाय.
सारथी, बार्टी, महाज्योती आणि आर्टी या संस्थांच्या निधीबद्दलचा प्रश्न सभागृहातही उपस्थित करण्यात आला. सरकार निधीबाबत आश्वासन देतं, मात्र आश्वासन पूर्ण करत नाही असा आक्षेप काँग्रेसचे आमदार अभिजित वंजारी यांनी घेतला. त्यावर सगळ्यांना निधी देऊन सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न झाला असं उत्तर अजित पवारांनी दिलं.
ठराविकच व उदाहरणार्थ शंभर शंभर मेरिटच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना पी एच डीच्या बद्दलचे कागदपत्राची त्यांची व्यवस्थितपणे पूर्तता असेल तर ॲडमिशन त्या बाबतीमध्ये दिली जाईल, अशा साधारण आमच्यामध्ये प्राथमिक चर्चा झालेली आहे. तर शंभर द्यायचे का पंच्याहत्तर द्यायचे त्याच्याबद्दल अजून आम्ही अंतिम निर्णय घेतलेला नाही आहे. पण मागं ज्या काही गोष्टी घडल्यात त्याच्यामध्ये कुठेही आता पैसे थांबवले नाहीत. संजय खोडके साहेबांनी जे विचारलेलं आहे की मागचे पैसे देणार का, तसं कुठले पैसे मिळणार नाहीत. आत्ता चालू आहेत त्या त्या महिन्याचे पैसे त्यांना दिले जातील, त्याच्यापेक्षा काही आणखीन दिलं जाणार नाही.
की समान धोरण राहील आणि तेव्हा हे आश्वासन दिलं गेलं होतं की बार्टी आणि सारथी आणि महाज्योती टार्टी या सगळ्या संस्थांमध्ये जे पीएच डी करणारे विद्यार्थी आहेत त्यांना रजिस्ट्रेशनच्या दिनांकापासून पैसे मिळतील अशा पद्धतीने निर्णय झाला. अनेक निर्णय असे होतात. मी आता अजितदादा या ठिकाणी बसून आहे, आमची विनंती आहे की आम्ही पहिल्या टर्मचे किंवा दुसऱ्या टर्मचे या ठिकाणी आमदार आहेत. अनेक निर्णय शालेय शिक्षण विभाग किंवा उच्च व तंत्र शिक्षण विभाग किंवा वित्त विभागाच्या वतीनं या ठिकाणी होतात, परंतु अनेक वेळा त्या आश्वासनांची पूर्तता होत नाही. मग आमच्यासारख्या आमदारांनी हक्कभंग कोणावर टाकायचा आहे?
अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, दुसरा मुद्दा त्यांनी उपस्थित केलेला अतिशय बरोबर आहे की महाज्योती असेल, सारथी असेल, बार्टी असेल, आरटी असेल, मार्टी असेल, ज्या काही संस्था आपल्या काम करतात त्याच्यामध्ये धोरण एक असावं. हे सन्मान्य सदस्य अभिजितजी, तुमचं जे मत आहे तेच राज्य सरकारचं मत आहे. मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या वेळेस थोडंसं आपल्याला माहिती, ह्याला नाराज करू नका, त्याला नाराज करू नका, त्याला नाराज करू नका, आणि ते सगळेच नाराज करणं न करता न करता ते आकडा असा का वाढला की
या प्रश्नाचं उत्तर संपेपर्यंत प्रश्नोत्तराच्या तासाची कालमर्यादा वाढवण्यात.
बार्टी, सारथी, महाज्योती आणि आर्टी या संस्थांमध्ये विद्यार्थी संख्या, प्रवेश प्रक्रिया, शिष्यवृत्तींची संख्या ठरवण्याबाबत मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. या समितीनं सरकारकडे अहवाल सोपवलाय. त्या अहवालावर लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. मात्र त्यानंतरही अजित पवारांनी निधीबाबत असाच भेदभाव केला तर समुद्रात आणखी तीव्र आंदोलन करत जलसमाधी घेण्याचा इशारा ओबीसी आंदोलकांनी दिलाय. Bhagyashree Pradhanacharya, N D T V Marathi, Mumbai.